नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. दहा एप्रिल आहे, विरार रेल्वे स्टेशनमध्ये मी उपस्थित आहे. आपल्याला मी याच्या आधी सांगितलं होतं की अ, केंद्र सरकारकडनं अ, खासदार राजेंद्र गावित अ, आणि आम्ही जे प्रयत्न केले होते, म्हणजे मी आणि राजेंद्र गावित आम्ही अनेकदा रेल्वे मंत्र्यांना भेटलो होतो आणि विरार रेल्वे स्टेशनचं पूर्णपणे नूतनीकरण होत आहे, त्याचं काम सुरू आहे. आणि जर आता बघितलं आपण, काही दिवसापूर्वी इथला रिक्षा स्टँड होता, हा रिक्षा स्टँड इकडे अ, इथे अ, रिक्षा स्टँड इकडून हटवला आहे. आता आपण बघितलं की इथलं सुद्धा अ, हे इकडे या बाजूला एक नवीन अ, तिकीट अ, खिडकीची अ, तिकीट खिडकी किंवा इतर आरक्षण प्रणाली अ, रिझर्वेशनसाठी चार मजली बिल्डिंग इकडे बनवली जाणार आहे. आणि जी जुनी तिकीट खिडकी इकडे होती ती तिकीट खिडकी आपण जर बघितली, ही अ, ही तिकीट खिडकी जुनी तोडलेली आहे. ही जी आपण बघतो इकडे, ही तिकीट खिडकी तोडली आहे. आणि हे लिहिले बघा, इथे जे तिकीट खिडकी म्हणजे रिझर्वेशन सेंटर होतं, काउंटर होतं, ते विरार भुयारी मार्गाजवळ विरार पूर्व येथील नवीन आर पी एफ इमारतीच्या तळमजल्यावर स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. आता मी तुम्हाला माहिती देतो, हे सगळं विरार स्टेशनचं पूर्णपणे नूतनीकरण होत आहे. आणि पूर्णपणे नूतनीकरण, मी आता जिथे उभा आहे या ठिकाणी डेक बनणार आहे, एलिव्हेटेड डेक, म्हणजे अ, बो अंधेरीला जसा अ, बोरिवली बो, बोरिवली आणि अंधेरीला जसा एलिव्हेटेड डेक आहे तसा डेक या ठिकाणी विरार स्टेशनमध्ये बनणार आहे. आणि अ, आता मी जिकडे उभा आहे हा या सगळ्या परिसरामध्ये जिकडे जुना रिक्षा स्टँड होता, आणि हा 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 जो एक समोरचा आपला पादचारी पूल दिसतोय तो पादचारी पूल आणि अ, इथे जो पादचारी पूल आहे, हे सगळे पादचारी पूल अ, या एलिव्हेटेड डेकला जोडले जातील आणि अ, पूर्ण चारी प्लॅटफॉर्म याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे विरार रेल्वे स्टेशनचं पूर्णपणे नूतनीकरणाचं काम हे सुरू झालेलं आहे आणि पुढच्या साधारण एक दोन वर्षाच्या आत ही सगळी कामं पूर्ण होताना दिसतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विरार स्टेशन विरार शहरामध्ये आपण आणि आपल्या काही सूचना असतील तर जरूर कॉमेंटमध्ये करा. आमचे प्रयत्न होते. मी स्वतः रेल्वे मंत्री पियुष गोयल असताना, त्याच्यानंतर अश्विनी वैष्णव यांना मी आणि खासदार राजेंद्र गावित आम्ही दिल्लीमध्ये भेटलेलो होतो आणि त्याच्यानंतर विरार स्टेशनचं पूर्णपणे नूतनीकरणाचं काम हे सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे एलिव्हेटेड डेक हा या इकडे होणार आहे बोरिवली अंधेरी सारखा. आणि हे संपूर्ण श्रेय हे जसं मी तुम्हाला म्हटलं की आम्ही जे प्रयत्न केले ते यशस्वी प्रयत्न झालेले आहेत. आणि विरार रेल्वे स्टेशनला मी जिथे उभा आहे या ठिकाणी एलिव्हेटेड डेक होईल, त्याचबरोबर अनेक नवनवीन इतर बाकी सगळी कामं होणार आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून ही जुनी इमारत अर्धी तोडली आहे, बाकीची आता तोडली जाईल थोड्या दिवसामध्ये आणि टप्प्याटप्प्याने सगळी कामं टप्प्याटप्प्याने सगळी कामं करण्यात येतील अशी माहिती रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आपल्याला काही सूचना असतील तर आपण जरूर सांगा. आपल्याला कल्पना असेल की विरार स्टेशनचं विरार शहराची लोकसंख्या इतकी वाढलेली आहे की रेल्वे स्टेशनला पाय ठेवायला जागा नाही आहे आणि अशा वेळेला लोकांना रेल्वे स्टेशनमध्ये आधुनिक आणि बोरिवली, अंधेरी किंवा मुंबईच्या स्टेशनसारख्या सुविधा मिळाल्या पाहिजेत म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत आणि आमच्या प्रयत्नांना यश येत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण विरार शहरात जास्तीत जास्त दोन नंबर आणि चार ए प्लॅटफॉर्म जॉईन होणार. रज रागिणी भोसले यांनी सांगितले good job sir, thank you. तर सगळे एलिव्हेटेड डेक हा तुम्ही बोरिवली आणि अंधेरीला बघितला असेल तशाच पद्धतीने हा एलिव्हेटेड डेक इकडे होणार आहे, पुढच्या दोन वर्षात होणार आहे. ही सगळी कामं गुणील कोरे यांनी सूचना केली आहे. आपण जी सूचना केली आहे ती त्याप्रमाणेच कामाचे नियोजन आहे. त्यामुळे विरार स्टेशन हे पुढच्या अल्ताफ सिद्दीकी यांनी म्हटलंय एक अकेला सब पर भारी, thank you Altaf. Yogesh संख्या यांनी म्हटलं छान काम चालू आहे, हे काम वेळेत कसं पूर्ण होईल यासाठी आमचा प्रयत्न चालू राहणार आहे. राजेंद्र हातीसकर यांनी सुद्धा म्हटलं व्हेरी गुड जॉब मयुरेश भाऊ, एक एक अकेला सब पर भारी. जे बाकीचे लोक live बघत असतील त्यांच्यासाठी सांगतो की आम माझा जो मित्रपरिवार आहे, आमचा जो एक मयुरेश मित्रमंडळ आहे, त्यांची घोषणा आहे की मयुरेश वाघ सगळ्यांवर भारी आहे, एक अकेला सब पर भारी, अशी घोषणा आमची आमच्या मित्रपरिवाराने माझ्यासाठी दिलेली आहे. रुफेल रॉजी यांनी यांनी सुद्धा म्हटलंय की good work, great work. Jinesh Modi यांनी म्हटलंय की अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन जरूर आएंगे. मैं की इन्होंने माहितीसाठी thank you Mayuresh भाऊ. मौतिक सोनावाला यांनी म्हटलंय मेट्रो पण आणा, प्रयत्न.
लक्ष असू द्या. स्टेशन आपलं स्वच्छ करण्याकरता आपण आपल्या
कोणतरी एक कदम नावाचा बिंडोक माणूस आहे, तो कमेंट करतोय की फेकायचे धंदे बंद कर. मला वाटतं तो ज्या पक्षाचा कार्यकर्ता असेल ते त्यांना ते फेकायचे सवय असेल, आम्हाला नाही आहे. आम्ही जे काम करतो ते आम्ही बोलतो, आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत. तुम्ही काय काम केलं ते सांगा आणि पुराव्यासह बोला, मी एवढंच सांगेल. आणि तुम्ही समोर येऊन माझ्या बोला, असे कमेंट निनावी कमेंट करता किंवा सांगता असं नका करू, समोर येऊन बोला. आणि लोकांना माहिती आहे कोण काम करते, कोण काम नाही करत, कोणी प्रयत्न केले आहेत, कोणी पस्तीस वर्षात काय केलं, कोणी काय दिवे लावले, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तुमच्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही आहे. विरारची जनता ही आमच्यासोबत आहे, म्हणून हजारो लोक आमच्यासोबत मोर्चामध्ये माझ्या नेतृत्वाखाली आले आणि आम्ही पाणी आणून दाखवलं. पाण्याच्या नावावर निवडणुका आल्यानंतर टाकी चालू करायची, निवडणुका आल्यानंतर मतांसाठी करायचं, हे असे धंदे आम्ही केले नाहीत. त्यामुळे ज्याला
कोई भी वस्तु और दर्जे या संदेहजनक दिखाई देता है, नहीं।
भावेश वसाजी, ठीक आहे, तो कदम जो कोणी आहे त्याने समोर माझ्या येऊन बोलावं. जनता माझ्या सोबत आहे आणि मी जी कामं करतो ती म- अ, करून दाखवतो. मला फुकट अ, म- बोलायची सवय नाही आहे. मी माझे फोटो सगळे अ, उद्या व्हिडिओमध्ये पोस्ट करतो. रेल्वे मंत्र्यांना किती वेळा भेटलोय आणि अनेकदा तर फोटोसुद्धा काढले नाहीत. पण सांगण्याचा, हे live करण्याचा उद्देश एवढाच आहे की आपले खासदार आणि मी, जरा मयुरेश वाघ आणि राजेंद्र गावित, आम्ही मिळून जे प्रयत्न केलेले आहेत ते यशस्वी झालेले आहेत आणि काम हे सुरू आहे आणि या कामाला आता गती मिळते आहे आणि या कामावर आमचं स्वतः माझं अ, सातत्याने बारकाईने लक्ष आहे. अ, भावेश वसा यांनी म्हटलं, अशा लोकांना अवॉइड करा. कीप it up Mayuresh भाऊ. Thank you Bhavesh भाई, अ, हृदयतापूर्वक आ- आभारी छू. मनीष झा यांनी म्हटलं, भाई एक नंबर काम कर रहे हो आप, मेरा पूरा सपोर्ट है आपको. केविन अ, राठोड यांनी म्हटले, गुड जॉब मयुरेश भाऊ. Thank you Kevin भाई. अ, तर ट्रेन चालू झालेली आहे. काहीही असलं तर तुम्ही जरूर मला सूचना करा, मला सांगा.
Mobile it is money.
आणि Virar स्टेशनचं रूप तुम्हाला सगळे लोक बघत राहतील पुढच्या दोन वर्षात.
That they should during their Please make sure
असं पूर्णच्या पूर्ण नवीन अ, विरार रेल्वे स्टेशन होणार आहे. अ, वेस्टर्न रेल्वेचे जे जनरल मॅनेजर आहे त्यांच्यासोबत आमची जी मीटिंग झाली होती खासदार साहेबांची आणि माझी, त्या त्याच्यात सुद्धा त्यांनी अ, सांगितलं होतं की अ, पूर्ण स्टेशन नवीन होत आहे आणि संपूर्ण श्रेय हे आमचं आहे, खासदारांचं आहे, माझं आहे आणि केंद्र सरकारचं आहे. त्यामुळे फुकट्या लोकांना अ, फुकट क्रेडिट घ्यायला काही लोक नेहमीप्रमाणे येतील, त्यासाठी आम्ही वेळोवेळी अपडेट देत राहू. आणि जे पस्तीस वर्षात याच्या आधी झालं नाही ते आता होत आहे. ते कोणामुळे होत आहे हे लोकांना समजतंय चांगलं. त्यामुळे अ, श्री श्रीराम कदम यांनी जय महाराष्ट्र केलंय. जय महाराष्ट्र. काहीही असेल तर आपल्या सूचना करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अ, काही असेल सूचना तर मला सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.